यानंतरची बातमी नाशिकच्या राजकारणामधून. नाशिकमध्ये भाजपचा ठाकरे गटाला पुन्हा एकदा एक मोठा धक्का देण्यात आलाय. सुनील बागुल मामा राजवाडे हे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. बागुल राजवाडे यांचा आज भाजपमध्ये प्रवेश होईल. सुनील बागुल हे उपनेते आहेत, तर मामा राजवाडे महानगर प्रमुख आहेत, ते देखील आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. राजवाडे यांनी काही दिवसांपूर्वीच महानगर प्रमुख पदासाठी नियुक्ती करण्यात आलेली होती आणि अवघ्या काही दिवसामध्येच मामा राजवाडे यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. नाशिकहून किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या केंद्रस्थानी, राजकीय केंद्रस्थानी नाशिक राहिलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वाधिक पक्षप्रवेश हे सध्या नाशिकमधून होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. याच्यामागची कारणं काय आहेत आणि या सगळ्यामध्ये नाशिक महानगरपालिका महत्त्वाची आहे, मात्र इतर कारणं किती महत्त्वाची आहेत या सगळ्या पक्षप्रवेशासाठी?
तेजस, खरं तर आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने हे सगळे पक्ष प्रवेश होताना आपल्याला बघायला मिळतोय. आज राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे नेते गणेश गीते हे भाजपमध्ये जाणार आहेत आणि त्यांच्यासोबत काही नगरसेवक सुद्धा आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये भाजपामध्ये आज मोठ्या प्रमाणात जे ते इन्कमिंग होताना आपल्याला बघायला मिळतं. मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीचं जे इन्कमिंग जे आहे ते भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्ये जे आहे ते होताना आपल्याला बघायला मिळते. कुंभमेळा आहे आणि कुंभमेळ्याच्या आधी महापालिका निवडणुका होत आहेत, त्यामुळे महापालिकेवरती सत्ता मिळवण्यासाठी भाजपाचा हा संपूर्णपणे प्लॅन आहे आणि त्या अनुषंगाने ही जी रणनीती आहे जी ती आखली जाते. आज आणखीन एकदा Uddhav Thackeray गटाला सुद्धा नाशिकमध्ये मोठा धक्का बसलेला आपल्याला बघायला मिळतोय. Uddhav Thackeray गटाचे जे उपनेते सुनील बागुल आणि अगदीच काही दिवसांपूर्वी महानगर प्रमुखपदी नियुक्ती झालेले मामा राजवाडे हे दोन नेते जे आहेत ते भाजपमध्ये आज जाणार आहेत आणि काही माजी नगरसेवक सुद्धा आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळते आहे. अगदी काही दिवसांपूर्वी मामा राजवाडे आणि सुनील बागुल यांच्यावरती एका मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यानंतर त्यांचा आज भाजपमध्ये प्रवेश होतोय. त्यामुळे हा संपूर्ण प्रवेश जो आहे तो चर्चेचा विषय ठरलेला असताना आपल्याला बघायला मिळतोय. मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीने महापालिका निवडणुकीच्या आधी हे भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात जे इन्कमिंग होताना आपल्याला बघायला मिळतोय आणि Uddhav Thackeray गटाचे काही नेते आज भाजपमध्ये जात आहेत, त्याच पद्धतीने Sharad Pawar गटाचे नेते सुद्धा काही आज भाजपमध्ये जाणार आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीला एक मोठा धक्का जो आहे तो नाशिकमध्ये आज सुद्धा बसताना बघायला मिळतोय.
अगदी किरण, सोबतच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून सविस्तर माहिती घ्यायची आहे.